साथींनो नमस्कार. मी सुनिल धानवा. वाडा तालुक्यामध्ये सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी एक वाडा तालुक्याच्या वतीने मेहनत करणाऱ्या वर्गाच्या वतीने जोरदार आंदोलन आपण ठेवलेलं आहे. मी आवाहन करतो की तमाम महा वाडा तालुक्यातील लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. या आंदोलनामध्ये ज्या मागण्या आपण घेतलेल्या आहेत त्या मेहनत करणाऱ्या वर्गाच्या मजुरांच्या, मेहनत करणाऱ्या शेतकरी वर्गाच्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची असेल, भात विक्री केंद्रावर भात खरेदी केलं जात नाही, त्यांचं भात अजूनपर्यंत घरामध्ये पडलेलं आहे, अशा अनेक मागण्या आपण घेऊन गेलेलो आहे. वाडा आर एच हॉस्पिटलमध्ये व्यवस्था केली जात नाही. आज आपल्या वाडा तालुक्याला लाभलेले जे बी डी ओ आहेत ते कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नसल्यामुळे ते ग्रामसेवकांना पाठीशी घालत असल्यामुळे ग्रामसेवक अरेरावीची भा कामं करायला लागलेले आहेत आणि त्यामुळे वाडा तालुक्यातल्या विकासाला कालबोट लागलेलं आहे, ठप्पा लागलेला आहे आणि बोगस कामं केली जात आहेत. त्याचबरोबर वाडा तालुक्यामध्ये भरमसाठ खैरतोड चालू आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्या एकमेव वाडा तालुक्याच्या कोहोज किल्ल्यावर येऊन गेलेत त्याच्या आजूबाजूला आपण जाऊन बघितलं तर मोठी झाडोळा तोड सुरू झालेली आहे. तिथे असलेली छेडा कंपनी जी आहे ते कंपनीच्या प्रदूषणामुळे जमिनीतील पाणी खराब होत आहे, जमीन खराब होत आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आपण हे आंदोलन करत आहोत. तमाम मला विश्वास आहे की या वाडा तालुक्यातील हजारोच्या संख्येने मागे जसे दोन जानेवारीला लोक आली होती तशीच ह्या येणा येणाऱ्या सोमवारी अकरा तारखेला सुद्धा हजारोच्या संख्येने येतील. तरीसुद्धा या MASHAL चॅनलच्या वतीने मी आपणाला आवाहन करत आहे की आपण सुद्धा या मोर्चाला आले पाहिजेत. या मोर्चाच्या मागण्या आहेत, हा फक्त मजुराच्या मागण्या नाही, शेतकऱ्याच्याच मागण्या नाही, या वाडा तालुक्यातील तमाम बंधू भगिनींच्या मागण्या आहेत, या सर्व जाती धर्माच्या कुठल्याही लोकांच्या मागण्या नाही, या मेहनत करणाऱ्या आपल्या गोरगरीब जनतेच्या मागण्या आहेत. इथे असलेले छोटे व्यापारी यांचे आज धंदे बंद पडलेले आहेत, कारण आज तुम्ही बघत असाल तर पन्नास करोडच्या वर लोकांनी केलेल्या कामाची मजुरी मिळाली नाही. त्यांना जर मजुरीच मिळाली नाही तर वाडा तालुक्यातील गाव पाड्यावर असलेले छोटे मोठे द उद्योग हे बंद पडत आहेत. तुम्ही जर बाजाराला आज व्हिजिट व्हिजिट दिली, वाडा तालुक्यात अनेक बाजार भरले जातात, तिथे जर व्हिजिट आपण दिली तर ते बाजार ठप्प झालेले दिसतात, फार कमी प्रमाणात चालत असतात. परिली सरकारच्या बाजारामध्ये आम्ही जाऊन आलो तर तिथे बाजारामध्ये लोकच नसतात, एक किरकोळ प्रमाणे येतात. का? कारण मजुराच्या हातात पैसा नाही, शेतकऱ्याच्या हातात पैसा नाही, तर मग ते मार्केटमध्ये कसे काय येणार? तर एकूणच जनमानसावर वाडा तालुक्यातील जिल्ह्यात राज्यात ही परिस्थिती आहे. परंतु मी वाडा तालुक्याच्या वतीने बोलतोय की वाडा तालुक्याचा विकासाला खील घालणार आहे हे सर्व कर्मचारी निगरगट्ट झालेले आहेत आणि त्यांना विकासाचं काही पडलेलं नाही. हेराफेरीचं काम जोरा जोरात चालू आहे. विकासाच्या कामामध्ये कुठेतरी ग एकदम बोगस कामं करायची आणि पुन्हा लोकांवर दडपण आणायचं, राजकीय षडयंत्र करायचं, अशा पद्धतीचं चाललंय. राजकारण त्यांनी करावं, पण विकास करण्याच्या, विकास घडवण्याचा आणि वाडा तालुका प्रगतीच्या दि दिशेने घेऊन जाण्याचा विकास असेल तर नक्कीच आम्ही सगळ्यांच्या सोबत आहोत. पण मजुराच्या हातामध्ये गेले दोन महिने जर पैसा आले नसेल, जे त्या कामावर जगत आहेत, मग त्यांनी काय बाचके बांधून आपल्या वीटभट्टीवर गेले पाहिजेत का? बाहेरगावी कामाला गेले पाहिजे का? अशी काय अपेक्षा आहे का? आज शेतकऱ्यांना इथे मजूर भेटत नाही अशी परिस्थिती असताना वीट धंद्यावर कितीतरी मजूर गेले, हे का गेले? शेतकऱ्याच्या शेतीचा माल जर भात खरेदी केला नाही, शेतीच्या मालाला भाव भेटला नाही, तर तो मजुराला काय देणार? ही परिस्थिती शेतकऱ्यांनी केली असं दाखवलं जात आहे मजुरांना, आणि मजुरांना वेगळ्या पद्धतीने सांगत जात आहे. शेतकरी आणि मजूर हे एक दुवा आहे, मात्र त्यांना सुद्धा तोडण्याचं काम केलं जात आहे. आणि जाती धर्माचं राजकारण तर सर्व ठिकाणी केलंच जात आहे. मला या खोलात जायचं नाही, पण वाडा तालुक्यातील जनतेचा प्रश्न सोडवत नसेल तर अशा कार्यालयाला आम्ही सोमवार दिनांक अकरा तारखेला ठिय्या मारणार आहे, घेराव घालणार आहे. वेल पडल्यास आम्ही तिथून उठणार नाही. हे अत्यंत तीव्र स्वरूपाचा आंदोलन आहे. वेल पडल्यास पंचायत समितीला टाळं ठोकल्याशिवाय ठेवणार नाही, कारण एवढा प्रक्षोभ केलेला आहे. दोन वर्ष सापना ग्रामपंचायतमध्ये मजुरांची पेमेंट दिले नाही, दोन वर्ष. आणि त्याच्यामध्ये इंजिनियर खोटे बोलतात, ग्रामसेवक खोटे बोलतात, बीडीओने आश्वासन दिलेले आहे लेखी माझ्याकडं, आणि ते दोन वर्षाचं आश्वासन. त्याच्यानंतर दोन जानेवारीला मोर्चा झाला, तिथे सुद्धा इंजिनियरनी आश्वासन दिलं, उप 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 अभियंता आश्वासन देतो आणि बीडीओ सुद्धा पुन्हा आश्वासन देतात. माननीय दंडाधिकारी तहसीलदारांच्या समोर आणि संबंधित पी आय आणि तहसीलदारांच्या स स लक्षात सुद्धा आलं की हा बीडीओ आणि ग्रामसेवक काय यांच्याकडे दु दुर्लक्ष करत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये चिडलेली ही सर्व जनता उतरणार आहे. मित्रांनो, ही त्याच जनतेचे प्रश्न नाही, आपल्या सर्वांचे प्रश्न आहेत. एकूण एकोणीस मागण्या घेऊन आपण त्या तिथे उत उतरणार आहोत. एम एस सीमध्ये भरमसाठ बिल आकारणं हे तर आम्ही मोडून काढलं. आम्ही अनेक लोकांना सात हजार आठ हजार बिल झाले ते पाचशे रुपये करून द्यावे लागले. अनेकांचे झिरो बिल आले त्याच्यामुळे, कारण त्यांनी आधीच त्यांच्याकडे भरले होते. कुडूसचं उदाहरण देईल, एक लाख बिल आलेला होता. मित्रांनो, या एक लाखामध्ये पंचवीस हजार त्यांनी भरलेले होते, आज त्यांना झिरो बिल करण्याची वेळ आलेली आहे. ह्या त्यांच्या चुका आहेत. आजच आजच्या दिवशी आम्ही दाभोणला जाऊन आलो, चाळीस हजार एका गरीब माणसाला आले, ज्याचा घर चांगलं नाही, ज्या म रोजगार हमीच्या कामावर भेटलेला व्यक्ती सांगतो, साहेब चाळीस हजार आले. मी म्हणलं विश्वासाने मोर्चा ते चाळीस हजार नाही, चारशे रुपयापेक्षा कमी तुझा बिल आहे, कारण तू तेवढी लाईट वापरत नाही. मित्रांनो, ही अत्यंत भयानक परिस्थिती आहे. आणि लाईट बिल तर आकारतील, परंतु वेळोवेळी लाईट घालवण्याचे प्रकार आणि रात्री बेरात्री लाईट जाणार, मग ते त्याच्यासाठी दोन दिवस अंधारात राहावं लागणार, असे प्रकार घडत आहेत. याला जबाबदार कोण? जनतेचे नोकर असलेले लोक हे मालक झालेले आहेत.
चांगल्या एक लाख दोन लाखाचा पगार घेणारे लोक आपल्याला मात्र गुलाम बनवून ठेवलेले आहे. अशा निगरगट्ट झालेल्या या अधिकारी, कर्मचारी आणि प्रशासनाच्या विरोधात आपण हे आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनात आपण सर्वजण याल हा विश्वास आहे. आपण आवाहन करतो आम्ही एका कार्यकर्त्यांच्या वतीने आणि जनतेच्या वतीने की आपण या आंदोलनाला याच आणि एक ताकद दाखवा, जनतेची ताकद दाखवा. जनतेचा ताकद दाखवल्यानंतर विजय हा मिळतोच. हा गेल्या पंचवीस वर्षाचा माझा अनुभव आहे आणि तो मिळवून दिलेला आहे मी आणि या आंदोलनात येणाऱ्या लोकांना सुद्धा तो मिळणारच या विश्वासाने आपण सर्वजण याल असं आवाहन करतो आणि मी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.